नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय आलेलं आहे परिपत्रक हे वित्त विभागाचं. याच्यात काय म्हटलेलं आहे, विषय आहे सातव्या वेतन आयोगाची आयोगाचा नियमित पाचवा हप्ता माहे जुलै दोन हजार चोवीसच्या वेतनासोबत जमा करण्याबाबत. उपरोक्त विषयान्वये राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचारी यांना दिनांक एक जुलै दोन हजार तेवीस रोजी देय असलेल्या सातव्या वेतन आयोग थकबाकीच्या पाचव्या हप्त्याचं प्रदान करण्याबाबत शासन निर्णय वित्त विभाग वीस जून दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आला. त्यानुसार जिल्हा परिषदा, शासन अनुदानित शाळा, सर्व शासन अनुदानित संस्थांमधील पात्र कर्मचारी तसेच निवृत्तीवेतनधारकांना थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम आहे जून दोन हजार चोवीसच्या वेतन निवृत्तीवेतनासोबत अदा करावं असं नमूद आहे. तथापि थकबाकीच्या रकमेच्या प्रश्नासंबंधी संदर्भाधीन शासन निर्णयातील एक ते पाच येथील शासन आदेशातील अन्य तरतुदीचं पालन करण्याबाबतही निर्देश देण्यात आले आहेत. संदर्भ शासन निर्णयातील संदर्भ क्रमांक दोन, तीन व चार अन्वये ही तरतूद योग्य त्या फेरफारासह जिल्हा परिषदा व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थांना लागू राहील असं नमूद आहे. माध्यमिक शिक्षण संचालनालयाच्या स्तरावरून मान्यताप्राप्त शंभर टक्के खाजगी अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांना सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता अदा करण्यासाठी पर्याय अनुदान मंजूर करण्यात आले आहे. सद्यस्थितीत मंजूर अनुदानाच्या बेचाळीस टक्के अनुदान माहे जुलै अखेरच्या खर्चासाठी शासन परिपत्रक वित्त विभाग अर्थसहाय्यक दोन हजार चोवीस एक एप्रिल दोन हजार चोवीसनुसार वितरित करण्यात आले असून प्राप्त अनुदानातून माहे जुलै अखेरपर्यंतचे नियमित वेतन अदा करणे क्रमप्राप्त असल्याचे नियमित वेतन अदा अदा करण्याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर क्षेत्रीय स्तरावरून सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये खर्चाची बाब निहाय माहिती संकलित करण्यात आली असून त्यानुसार वेतन वेतन घेणाऱ्या कर्मचाऱ्यांचे माहे जुलै दोन हजार चोवीसचे वेतन सातव्या वेतन आयोग नियमित पाचवा हप्ता काही कारणास्तव राहिलेला एक दोन तीन चार चा पहिला दुसरा तिसरा चौथा हप्ता अदा करणे शक्य असल्याने उपरोक्त लेखाशीर्षामध्ये वेतन घेणाऱ्या पात्र कर्मचाऱ्यांचे माहे जुलै दोन हजार चोवीसचे वेतन सातव्या वेतन आयोगाच्या हप्त्यासह उपलब्ध करून दिलेल्या अनुदानातून अदा करण्यात यावे. कोणत्याही परिस्थितीत नियमित वेतन प्रलंबित राहणे याची दक्षता घ्यावी. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आलेलं आहे की आता सातव्या वेतन आयोगाचा जो पाचवा हप्ता आहे तो आपल्या जुलै महिन्याच्या वेतनासोबत रोखीने मिळणार आहे. म्हणजेच रोखीनं म्हणजे आपल्याला जे जुने पेन्शन घेतात त्यांचा तो पाचवा हप्ता आहे तो त्या आपल्या जी पी एफच्या हप्त्यात जमा होणार आहे आणि जे डी सी पी आहेत त्यांना तो नगदी मिळणार आहे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.